मंडळी, कल्याण डोंबिवलीच्या राजकारणात सध्या जे काही घडतंय ते पाहून एखाद्या थ्रिलर सिनेमाची पटकथाही फिकी पडेल. निवडणूक झाली, निकाल लागले, गुलाल देखील उधळला गेला, पण विजयाचा आनंद साजरा करण्याऐवजी एका नगरसेवकाला चक्क जंगलाचा आश्रय घ्यावा लागलेला आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. ज्या नेत्याला जनतेने मोठ्या आशेने निवडून दिलं तो नेता आज आपल्या सुरक्षिततेसाठी आणि तत्वांसाठी घरदार सोडून, मोबाईल बंद करून मलंगगडच्या घनदाट जंगलात लपून बसलेला आहे. शिंदे गटाचे नेते त्यांना शोधून शोधून थकले, पण हा not reachable नगरसेवक काही सापडायला तयार नाहीये. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निकालांनी शहराचं राजकीय तापमान आधीच वाढवलेलं होतं, पण खरा ड्रामा सुरू झाला तो निकाल लागल्यानंतरच्या 24 तासात. एकीकडे सत्ता स्थापनेसाठी आकड्यांची जुळवाजुळव सुरू असताना दुसरीकडे मात्र ऑपरेशन टायगर नावाचं एक अदृश्य चक्रीवादळ घोंगवायला लागलं. ठाकरे गटाचे नगरसेवक फोडण्यासाठी शिंदे गटाने आपली पूर्ण यंत्रणा कामाला लावली आहे. या फोडाफोडीच्या राजकारणाने इतकी खालची पातळी गाठली आहे की एका नवनिर्वाचित लोकप्रतिनिधीला चक्क निसर्गाच्या कुशीत जंगलाच्या अंधारात स्वतःला लपून घ्यावं लागलेलं आहे, जेणेकरून कोणी त्यांच्या निष्ठेचा सौदा करू नये. या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू ठरलेले आहेत कल्याण पूर्वेतील ठाकरे गटाचे नवनिर्वाचित नगरसेवक नितीन खंबायत. खंबायत यांची ही निवडणूक विजयाची गाथा अत्यंत भावनिक आहे. त्यांनी ही निवडणूक कोणत्या मोठ्या पक्षाच्या फंडातून नाही, तर त्यांच्या मित्रपरिवाराने आणि सामान्य मतदारांनी दिलेल्या छोट्या छोट्या देणगीतून लढवलेली होती. जेव्हा एखादा माणूस शून्यातून विश्व निर्माण करतो आणि लोकांच्या जीवावर निवडून येतो, तेव्हा त्याच्या निष्ठेची किंमत करणं कठीण असतं. पण राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की शिंदे गटाने त्यांना आपल्या गटात खेचण्यासाठी पैशांची मोठी ऑफर दिली आणि विविध प्रकारचा दबाव टाकला. राजकारणात साम दाम दंड भेद या चारही गोष्टींचा वापर करून नगरसेवक फोडण्याचे सत्र सुरू झालं. ठाकरे गटाचे दोन नगरसेवक मधुर म्हात्रे आणि ॲडव्होकेट कीर्ती ढोणे यांनी जेव्हा अचानक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली, तेव्हा ठाकरे गटाच्या पायाखालची जमीनच सरकली. ही भेट म्हणजे केवळ सदिच्छा भेट नव्हती, तर ते ऑपरेशन टायगरचं पहिलं यश होतं. यामुळे पक्षात अस्वस्थता पसरली आणि उरलेल्या नगरसेवकांना वाचवण्यासाठी ठाकरे गटाच्या नेत्यांची धावपळ सुरू झाली. आणि याच धावपळीत आणि दबावाच्या वातावरणात नितीन खंबायत यांनी एक धाडसी निर्णय घेतला. शिंदे गटाचे नेते खंबायत यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या घराबाहेर गाड्यांच्या फैऱ्या वाढत होत्या. फोडाफोडीच्या या गलिच्छ राजकारणात आपली निष्ठा विकली जाऊ नये आणि ज्या मतदारांनी विश्वासाने मतं दिले त्यांचा विश्वासघात होऊ नये म्हणून खंबायत यांनी थेट मलंगगडचं जंगल गाठलं. रात्रीचा अंधार, वन्य श्वापदांची भीती आणि मोबाईलची बंद झालेली ती रेंज, या सगळ्यांपेक्षा त्यांना फोडाफोडीच्या राजकारणाची भीती जास्त वाटली असावी. शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि नेते त्यांना शोधण्यासाठी जंगलाच्या पायथ्यापर्यंत पोहोचले, पण खंबायत यांनी कोणालाही दाद दिली नाही. एकीकडे एका नगरसेवकाचा हा वनवास सुरू असताना दुसरीकडे मात्र महायुतीमध्येच ठिणगी पडलेली आहे. शिंदे गटाच्या या भूमिकेमुळे भाजपचे स्थानिक नेते प्रचंड संतप्त झालेले आहेत. भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे की आपण सोबत सत्तेत आहोत, पण मित्रपक्षाला न विचारता किंवा विश्वासात न घेता असे फोडाफोडीचे प्रकार का केले जात आहेत? स्वतःचं मातब्बर उमेदवार या निवडणुकीत पराभव झालेले असताना शिंदे गट आपली सर्व शक्ती दुसऱ्यांचे उमेदवार चोरण्यात का घालवत आहेत, असा बोचरा सवाल आता विचारला जात आहे. ठाकरे गटाचे जिल्हा संघटक अभिजित सावंत यांनी या परिस्थितीवर आपली भूमिका स्पष्ट करताना अत्यंत आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. ते म्हणतात की आमचे काही नगरसेवक हे राजकारणात नवीन आहेत, नवखे आहेत. त्यांच्या याच भोळेपणाचा फायदा शिंदे गट घेत आहेत. त्यांना आमिष दाखवून किंवा त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण करून त्यांना संभ्रमात टाकलेलं जात आहे. पण 9 नगरसेवक असूनही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ आहेत आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे, असा दावा त्यांनी केलेला आहे. या संपूर्ण घटनाक्रमामुळे कल्याण डोंबिवलीतील सामान्य जनता मात्र चक्रावून गेलेली आहे. ज्या उमेदवाराला आपण मोठ्या विश्वासाने मतदान केलं तो आपला लोकप्रतिनिधी निकालाच्या दुसऱ्याच दिवशी गायब होतो आणि त्याला जंगलात जावं लागतं. हे लोकशाहीसाठी किती घातक आहे याचा विचार आता जनता करू लागलेली आहे. जनतेने मतदान केलं विकासासाठी, पण नेत्यांना पडली आहे ती फक्त सत्तेच्या खुर्चीची. या खुर्चीच्या खेळात लोकशाहीची मूल्य मलंगगडच्या दरीत कुठेतरी हरवलेली आहेत की काय असं वाटू लागले. शिंदे गटाकडून सुरू असलेल्या या ऑपरेशन टायगरला आता मित्रपक्ष भाजपमधूनही विरोध होत असल्याने हे प्रकरण अधिक चिघळण्याची शक्यता आहे. स्वतःच्या पक्षाचे उमेदवार निवडून आणता आले नाहीत, मग आता दुसऱ्यांचे नगरसेवक फोडून सत्तेचा आकडा गाठायचा का? हा कोणता नैतिक विजय आहे, असा प्रश्न आता राजकीय विश्लेषक विचारत आहेत. कल्याण पूर्वेतील जनता तर आता उघडपणे बोलू लागलेली आहे. आमचा नगरसेवक जर स्वतःच्या पक्षासाठी जंगलात लपून बसत असेल तर त्याच्या निष्ठेला आमचा सलाम आहे. या राजकीय नाट्यात आणखीन एक पैलू म्हणजे पैशांची ऑफर. राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की नवनिर्वाचित नगरसेवकांना गळाला घालण्यासाठी कोटींच्या घरात आकडे बोलले जात आहेत. ज्या खंबायत यांनी मित्रांच्या पैशावर निवडणूक लढवली त्यांच्यासाठी ही रक्कम थक्क करणारी होती. पण पैशांपेक्षा पक्षाशी प्रतारणा नको ही भूमिका घेऊन त्यांनी एकांत निवडला. आजच्या काळात जिथे नेते तासा तासाला निष्ठा बदलतात तिथे एखादा नगरसेवक तत्वासाठी जंगलात जातो. ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली आहे. आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते खंबायत कधी बाहेर येणार आणि पुढे काय पाऊल उचलणार याकडे. हा फक्त एका नगरसेवकाचा प्रश्न नाही, तर महाराष्ट्राच्या बदलत्या राजकारणाची एक भीषण प्रतिमा आहे. निवडणुकीनंतर नगरसेवक म्हणजेच बाजारातील वस्तू झालेली आहे का? ज्यांच्याकडे जास्त पैसा आणि सत्ता ते या वस्तू विकत घेणार का?
जर असं चालत राहिलं तर सामान्य माणसाने मतदान का करावं, असे अनेक प्रश्न आज कल्याण डोंबिवलीच्या रस्त्यावर चर्चिले जात आहेत. ठाकरे गटाचे जिल्हा संघटक अभिजित सावंत यांनी शिंदे गटाला थेट आव्हान दिलं आहे. हिंमत असेल तर पुन्हा निवडणुकीला सामोरे जा, पण असे घाणेरडे प्रयोग करू नकात, असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. त्यांच्या मते जे नगरसेवक सोडून गेलेले आहेत त्यांच्यावर दबाव टाकला गेलेला आहे, पण खंबायत यांच्यासारखे नगरसेवक हे पक्षाची खरी ताकद आहेत. पुढील 24 तास कल्याण डोंबिवलीच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. नितीन खंबायत बाहेर येऊन काय भूमिका घेतात? मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे यांच्या पावलावर पाऊल ठेवून आणखीन कोणी शिंदे गटात जातं का, की भाजप या सगळ्यात हस्तक्षेप करून शिंदे गटाला लगाम घालतं, हे पाहणं रंजक ठरेल. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.